कारण तोंडात बोट घालणं, नाकात, ही कशा ओलसर जागा आहे आणि हे तुमचे बोट नंतर तुम्ही धुत नाही, तेच शरीराला इकडं तिकडं लावता, पुन्हा डोळ्याला लावता, पुन्हा इकडं, आणि याच ह्यानं घाण सगळी इकडे याची तिकडं त्याची तिकडं, आणि हे सगळं घाण रोगजंतू वाढण्याला कारणीभूत ठरते. आणि तुमचा हात किंवा बोट हे रोगजंतूंचं तिथं साठा असलेलं केंद्र बनल्यासारखं बनतं आणि ते जर तुम्ही कुठेही लावू लागले शरीराच्या तर त्याप्रमाणे पुन्हा ते रोगजंतू पसरत राहतात आणि हे पण बिमारीचं, आजारी पडण्याचं कारण होऊ शकतं. म्हणून ही अत्यंत घाणेरडी सवय आहे. दिसायला पण ही खूप असभ्य दिसते. चार माणसामध्ये कुठेही बसल्यानंतर त्या सगळ्यांच्या समोर नाकात बोट घाल, त्याच्यामध्ये तोंडात बोट घाल, कुणी कानातच असं घालून, असं नाही केलं पाहिजे. तुम्हाला जे काही स्वच्छता करायची आहे याची स्वच्छता आवश्यकच असते, पण ही आंघोळ करायच्या वेळेला करा. ब्रश लावून जेव्हा तोंड धुता त्यावेळेला काय साफ करायचे ते करा, नंतर त्यावेळेलाच नाक स्वच्छ करा.